हाय, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये.
हाय.
तर आज मी आली आहे भिवंडीला, ओवळीला, माझ्या माहेरी.
हा
आज आहे आमची जत्रा आणि मी ॲक्च्युली घरून निघताना ब्लॉगला सुरुवात करणार होते, पण ट्रॅफिक वगैरे लागला त्याच्यामुळे आणि कंटाळा पण आला.
हा
काय हा तर ट्रॅफिक.
ट्रॉफिक.
तर इकडूनच मी आता पोचली आणि ब्लॉगला सुरुवात करते. तर थोडक्यात तुम्हाला ह्या ब्लॉगची ब्लॉगमध्ये आमच्या जत्रेची मज्जा धमाल दाखवणार आहे, तर शेवटपर्यंत हा ब्लॉग बघा. आणि हा आहे आमचा लियू रियान, आम्ही त्याला रियू बोलतोय.
लियू. लियान. माझ्या आत्तूचा ब्लॉग लगेच बघा.
लगेच बघायचा.
हा.
अरे आपल्याला बनवू तरी दे आधी ब्लॉग.
हा.
<laughs>
आम्हाला किंडल किंडलच्या मध्ये काय भेटले?
काय दाखव.
घुसलं पेपर.
चला तर आता आम्ही चाललोय मंदिरात, गावात. इथे थोडा उशीरच झालाय, सगळे जाऊन आलेत, आम्हाला यायला थोडं उशीर झाला, त्याच्यामुळे आम्ही आता चाललोय, दोघीच जणी चाललोय. हे आमच्या गावदेवीचं मंदिर आहे आणि ह्या देवीचा आज उत्सव आहे आणि आमच्या गावची जत्रा आहे आज. तर आता दर्शन झालंय आणि आम्ही निघतोय आता. भरपूर ऊन आहे आणि आता आम्ही निघालोय. नशीब गर्दी कमी होती, थोडं उशीर आलो त्याच्यामुळे गर्दी जरा कमी होती, पटकन दर्शन झालं आणि आता जातोय घरी. मुलं कोणीच आलेली नाही. ही बाई ही आली नाही जत्रेत फिरायला. एवढी जत्रा भरली आहे ना मीरा, तू मिस केलंस.
काय घेतलं तुम्ही?
मग तुझ्यासाठी खूप खेळणी आणलेत.
फोडला. काय घेतलं? आणि खाली होते.
काय नाही घेतलं मी रियू, काय घेतलं जत्रेतून?
काय?
शूज दाखव, शूज दाखव, शूज दाखव.
फुल जरा कमी टाकत तुम्हाला चालते जरा कमी गुलाचं.
आणि हा आमच्या इकडे जत्रेतला प्रसाद, भुज्याच्या पिठाचे लाडू. तर आता मस्त जेवतोय आम्ही, बाहेरच बसतोय, गरम खूप होतंय. आणि आता दुपारी तर व्हेज जेवतोय, रात्री बघू काय. एक Meera,
ब्लॉक केला ते ते बाजूला
I am Rocky.
I am Rocky
भाजीला राग येईल, भाजीचा पण ब्लॉक कर.
सांगितलंय, बोलले ना आता आम्ही दुपारी भाजीच खाणार आहोत, रात्रीचं बघू. गौरी वाढू का तुला फायनली मी जेवण?
नको.
नको?
रियान, तुला जेवायचं आहे का नाही?
जेवायचे.
मग कधी?
आपण तुला भरू, आपण तुला भरू.
इथे आता बनतोय टर्फ होतोय क्रिकेटचा आणि काम सुरू आहे.
रियांटर, रियांटर
माझ्या मते एक दोन महिन्यामध्ये हे तयार होईल हा काम.
आणि नाव आहे रियांटर.
हो का? आम्ही आता आमच्या गावातल्या घरी चाललोय, चालतच चाललोय. चला म्हटलं मुलांना घेऊन जरा मजा दाखवावी जरा चालत जाण्याची.
कसं रपकन गेला बघ.
आता कसं सगळे आमचे आधी एकाच घरात होतो, पण आता प्रत्येकाची घरं वेगळी आहेत, त्याच्यामुळे आल्यावर सगळ्यांना भेट द्यायलाच पाहिजे, म्हणून आता गावातल्या घरात आम्ही चाललोय भेटायला.
होणं होणं होणं.
हा आमचा तलाव आहे.
इथे गणपती विसर्जन.
हो का?
तुला नाही माहित?
हा.
अरे पहिल्यांदा आले इथे.
<laughs> आता रात्री आम्ही मुलांना घेऊन इकडे जत्रेत येणार आहोत, इथून जाणार आहोत आतमध्ये गावात. आणि आता आलोय आमच्या घरी.
ये गणपती
हाय,
स्वागत करायला उभे.
काय चाललंय इथे? ओ my God. ओ हा कवीन मामाकडे बोकड आहे आपल्या. शिजवणार कुठे? चला तर आता मी आली आहे आमच्या छोट्या काकांकडे. बाबा बाबा जाम जत्रा भरले.
तुझा पप्पा.
वाव, या सगळ्या आत्या माझ्या, ही छोटी आत्या, ही मोठी आत्या, हे काका, ही आमची अर्चिता, ही एक आत्या.
हे तर तुम्हाला माहीतच आहे.
तर चला या निमित्ताने सगळ्यांना भेटलो मस्त.
आणि काका, हा काका तुम्हाला माहीतच आहे. तुम्ही
ह्या काकांना बघितलं असेल ब्लॉगमध्ये आपल्या.
हो, गणपतीचा.
तर आत्याचा आता सगळ्या भेटल्या या म्हणजे निमित्ताने जत्रेच्या.
आता तिकडून
बाबा, ओ my God, Lakshmi.
जाऊ आता.
ओ चहा आल्या आल्या चहा तयार आहे मस्त. आता इथे सुट्टी म्हणजे पारंपरिक आमच्या आगरी लग्नांमध्ये जे बोकड कापतात त्याची ही कलेजी आणि त्याला बोलतात सुट्टी जी बनवतात ती. तर आता प्रत्येक गावोगाव बनवायची पद्धत वेगळी आहे, म्हणजे कोण कांदा लसूण वापरते, कोण वापरत नाही.
काय ह्याच्यातच टाकू ना, मिक्सर करू ना. हा, तेच जास्त मिक्स काटो मिक्सर में डालने का खाली जाईल.
तर आता इथे कांदा लसूण घालून आम्ही ती सुट्टी बनवतोय.
हा तेच म्हणते मी.
तर आता कांदा लसूण, कांदा आलं लसूण पेस्ट, मसाला घातला, हळद, आणि याच्यात ना ओला नारळ तुकडे करून घालतात.
लक्ष्मी लक्ष्मी काय ते टोकी ते नाही वाळले. मोठा घे ना.
इकडे आता गावठी कोंबडा बनतोय आणि अजून मसाला बिसाला नाही घातला ना, फक्त हळदीवरच आता सध्या तेलावर त्याला परतून घेत आहेत.
काय नाही, नुसतं हळदी. ये या ना.
ही कलेजीमध्ये आपला ओला नारळ असे बारीक तुकडे केले आणि ते घातलेत.
झाडं मारून आणलं झाला सहा वाजायला जातो.
आणि आता मस्त कलेजी शिजेपर्यंत आपण थांब. इशू कुठे आहे?
इशू घरात झोपले.
मीरा, इशू घरात झोपले. जत्रा नाही का तुम्हाला घरात झोपले?
सकाळी जाऊन आलो.
जत्रा भरलेला तशी यंदा
चला आता कुठे इकडे गेली? मी आलोय आमच्या चार नंबर काकांकडे.
चार नंबर.
आई मी रील बनवणार आहे इकडे परत.
चला आता आम्ही आमच्या दुसऱ्या तीन नंबर काकांकडे चाललोय आता. पहिले कशी सगळी इथेच राहायची, ह्या एका घरात आम्ही राहायचो आणि आता सगळ्यांची घरं वेगळी झालं, त्यामुळे थोडी धावपळ होते. म्हणजे एका दिवसात जे आलो ना की खूपच गडबड, म्हणजे सगळ्याकडे सगळ्यांच्या घरी जाऊन मग घाई होते खूप. म्हणजे आताच दोन तीन महिन्यांपूर्वी इकडे शिफ्ट झालेत. हे आता लाईनीत सगळे असे काकांची घरं आहेत.
आई कुठे काही लागले का? आई तू सिमेंट काय लागलंय का बघ.
कुठे नाही लागला
गेली का पालखी?
पालखी नाही ना अजून.
तुझेच घ्यायचा.
चला तर आता आम्ही आलोय इकडे आणि ही आमची दित्या.
दित्तू
हा हाय कर.
तुला आता शूट होणार आहे.
हा आपण सोळा सोमवारचा एक मी शॉर्ट्स टाकलेला, तो इथेच टाकले, ह्याच घरातून टाकलेला. आता शिफ्ट झालेत हे.
मला तू फोन केलाच नाही ना, जत्रेला बोलवलंच नाही ना.
हाय.
दित्तू
कोणी काढली तिथू मेहंदी? माझी दितू आले दितू.
काय आवडत
पाणी पिला का तुम्ही? ते आता येते पिते फोडीने.
ही बाई ही आहेत रांजणं जी आपण ओली खातो ना, पिवळ्या कलरची असतात आणि ही सुकवलेली आहेत. तर ही आणल्यात या माझ्या भावाने. कुठून रे? बेट द्वारका ना, तो फिरायला गेलेला तर तिकडून आणलेत. मस्त लागतं. दिसते ना ही आमची विहीर आहे आणि हा पूर्ण शेत होता माझं. याला लग्न ह्या शेतातच झालेलं, पण आता इथे सगळ्यांचे घरं आली आहेत आणि इकडे विहीर आहे. कधीतरी निवांतपणे आले की सगळं पूर्ण परिसर मी दाखवेन आजूबाजूचा.
नाटक नाटक बघ.
येणार आहे पालखी आमची, तर आम्ही चाललोय आता तिकडे पालखीचं दर्शन घेण्यासाठी.
आणि आमचा बुबू बघ, बुबू बुबू दाखव ना.
कुठे तो बुबू नाही इथं याच्यान घेतले का?
ते मटण घेतले, ते लॉलीपॉपचं पीस
इथे लॉलीपॉपचं मॅरिनेशन सुरू आहे. मसाला नंतर काय आता ये खाली खाली ये
पालखीचे गेट
कर बाबा. एवढी रांगोळी सिद्धीने काढली वाटतं. वाक जरा
ते टॅलेंटेड गर्ल.
मस्त. आता आम्ही वाट बघून आता थकलोय, कधी येते पालखी. ही बघा सगळी पालखीची सगळी सोय केली आहे, मस्त रांगोळ्या वगैरे काढल्यात.
जाम जोरान पालखी आहे.
आतापासून विक्री घेत आहोत आम्ही.
आली आली, आता आले जवळ वाटत. हा मग आवाज येते ना?
चोर आहे काय तू?
टन. बाबा बाबा बघू मामा जरासं येवला टाका चमचा. बाबा लय भारी, मस्त एकदम. काय कोणला? हा चला. कोण करते आता? कोण द्या. जत्रेत फिरायला ऍक्च्युली कंटाळा आलेला, पण या मुलांना थोडं जायचं होतं म्हणून सगळे बच्चा पार्टी आणि आम्ही चाललोय. कोणी दिले मीरा?
मामानी.
मजा आहे. चला हे बघा, हे मी दित्तू दित्तू तू किती पैसे आणलेत?
Hundred rupees.
Hundred three hundred.
पण हंड्रेड.
हा चला. किती जत्रा इकडे, म्हणजे जत्रा जास्त नाही भरत, पण एक असं मुलांना थोडीशी आवड की जत्रा बघायची आहे म्हणून आम्ही चाललोय. थोडं उशिरा, दहा वाजले आता रात्री. मी इथून बर्थडे गिफ्ट इथून घ्यायचा आहे.
सम्राट साई.
हो, आणि त्या मी ट्रॅम्पोलिन वगैरे मध्ये जाम जाईल.
ए निर्मळ तुझ्यासोबत होता ना?
मला दे ना.
ए
अगं घे ना.
ही बघ सगळे भुक्कड झालेत. बाबा बाबा मीरा किती प्लेट, किती प्लेट, किती प्लेट, किती प्लेट?
तुला पाहिजे?
कोटा. ए सिद्धी एवढी खाते का? फोन उचलावते तर फोन सुद्धा उचलत नाही.
मला आवाजच आला नाही.
ज्वेलरी खूप मस्त आहे आणि आता मी एक सेट इथून घेतलेला आहे. चला ये ये मी सिद्धी तू येते का?
येस, तुम्ही येता माझ्यासोबत?
या ही दोघं.
मुलांनी एवढं हैराण केलंय ना, जत्रा राहिले बाजूलाच आमची बघायची नाही, यांची शॉपिंगच संपत नाहीये. ए आता काय घेतात, चला आता.
दाखव ना, दाखव ना.
चला चला चला.
ही बाई, हिने शॉपिंग साठी बॅगच आणली अख्खी.
ये बघा,
बाबा
सगळ्यांचं राहिलंय, सगळ्यांचं राहिलंय गिफ्ट वगैरे.
या बॅग मध्ये बघा खजाना.
बाबा बाबा बाबा, ए चला, ए चला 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 चला.
मा- मा- सगळ्यात जास्त माझेच आहे. हजार दीड हजार.
पोरं आली का सगळी?
ए भाई आत्या.
घे ना.
बस चला आता आपण ना तिथे उभे राहू आता. बाबा बाबा बाबा,
मी लास्ट टाइम केलेलं.
हॅलो गाईज, तर मी आता तुम्हाला जत्रेची टूर देतोय.
हा चल चल.
तर बघा इथे सगळे खेळणं खेळणी आहेत.
तुम्ही पण ओली गावात ऍड्रेस बोलतो, ओली गावात खेळू शकता.
आपण दोघं जाऊन काय करायचं?
आमची गँग सगळी इथे गेली आहे. या पोरांनी एवढा वैताग दिलाय ना, प्रत्येक दुकानात थांबतायत. आता अकरा वाजले तरी आम्ही अजून इथेच आहोत.
आणि आमचे पाय दुखतात उभे राहून राहून.
हा आईस्क्रीम पार्टी, चला आता, माझे पाय दुखायला लागले आता.
मला पण.
काय पाहिजे तुला? हे किती आईस्क्रीम सांगितले? हा हिला मीराला पण ना. चला तर आता भरपूर ह्या मुलांनी फिरवलं, दमवलं आणि आम्ही आता निघालोय घरी जायला. भरपूर शॉपिंग केली आहे आणि आता आईस्क्रीम खात खात चाललोय आम्ही घरी. मस्त दिवसभर खूप मस्ती एन्जॉय केलं मुलांनी, जत्रेत फिरलो, भरपूर खाल्लं आणि आता इथे मी माझ्या ब्लॉगचा एंड करते. आशा करते तुम्हाला हा माझ्या माहेरच्या म्हणजेच भिवंडीच्या जत्रेचा ब्लॉग आवडला असेल. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.
कर.